एक ब्रेकिंग न्यूज बुलेटिन मध्ये येते, ती म्हणजेच माझ्या विरोधात कर्जत जामखेड मधून ajit pawar उभे राहू शकतात असं मोठं विधान रोहित पवारांनी केलंय. काही कंपनी सर्वे करतायत, त्यात Jay पवार यांचा सुद्धा समावेश आहे, Parth Pawar सुद्धा यांची नावं आहेत, तर जनता आपल्या सोबत आहे असं सुद्धा रोहित पवारांनी म्हटलंय.
आणि मग जो प्रयोग लोकसभेमध्ये सुप्रियाताईंच्या बाबतीत दादांना हा करावा लागला का त्यांनी तो केला, तर माझ्या इलेक्शनमध्ये विधानसभेमध्ये सुद्धा कदाचित त्यांच्यावर प्रेशर आणून असाच प्रयोग त्यांच्या बाबतीत असेल, नाही तर त्यांच्या कुटुंबातल्या बाबतीत हा माझ्या विरोधात माझ्या मतदारसंघामध्ये कदाचित केला जाऊ शकतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.